नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. वहासे गोली चलेगी तो यहासे गोला चलेगा. आताची परिस्थिती ही पूर्णतः भिन्न असून यापुढे कोणत्याही हल्ल्याला अधिक ताकदीने उत्तर देण्याचे निर्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सैन्यदलाला दिल्याची माहिती आहे. सरकारमधील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तिकडून गोळी आली तर इकडून तोफगोळा जाईल, वहासे गोली चलेगी तो यहासे गोला चलेगा हे पंतप्रधानांचे शब्द होते. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान मोदी यांनी सैन्य दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा केली. यावेळी ऑपरेशन सिंदूर अद्याप संपलेले नसून सीमापार दहशतवाद्याला उत्तर देण्यासाठी ही नवी सामान्य स्थिती, न्यू नॉर्मल असल्याचे पंतप्रधानांनी स्पष्ट सांगितले. सीमापार दहशतवादाची किंमत आता वाढली असून एकीकडे दहशतवाद पोसायचा आणि दुसरीकडे आपल्याला सोयीच्या क्षेत्रात सहकार्य करायचे, हे पाकिस्तानचे धोरण आता खपवून घेतले जाणार नाही असा संदेश पंतप्रधानांनी दिल्याचे समजते. त्यामुळे एकंदरीत पाकव्याप्त काश्मीरचा अधिकृत ताबा पाकिस्तानने सोडावा हा एकमेव चर्चेचा मुद्दा बाकी असल्याची भूमिका यापुढे सरकारची असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तसेच काश्मीर प्रश्नी कुणालाही तटस्थाची मध्यस्थी नसेल आणि आता कोणत्याही परिस्थितीत केवळ लष्करी कारवायाच्या महासंचालकांच्या स्तरावर स चर्चा होईल असेही सरकारने स्पष्ट केले आहे. पहलगाम हल्ल्यानंतर सिंधू जलवाटप करार, व्हिसा निलंबनासारखे निर्बंध कायम राहणार असल्याचेही भारताने स्पष्ट केले आहे. त्यामुळे एकंदरीत पंतप्रधानांनी वहासे गोली चलेगी तो यहासे गोला चलेगा असे ठणकावून यावेळी सांगितलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.